आज रविवार २८ जुलै कोयना धरणाचे अपडेट आलेले आहेत. सध्या कोयना धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, विसर्ग किती आहे, तसंच कोयना धरण किती भरलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सातारा जिल्ह्यात गेल्या 24 तासांपासून पावसाचा जोर मंदावला असून काल दिवसभर उघडझाप होती. मात्र धरणात पाण्याची आवक होत असल्यानं कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. तर कोयना धरणातील पाणी साठ्यातही 84.3 TMC पर्यंत पोहोचलेला आहे. सातारा जिल्ह्यात शुक्रवारपासून पावसाचा जोर कमी झाल्यामुळे पाण्याखाली गेलेले रस्ते, पूल खुले होऊ लागलेले आहेत. रविवार सकाळी 8 वाजता आलेल्या आकडेवारीनुसार कोयना धरणात 84.3 TMC पाणीसाठा झालाय. 79.84% धरण भरलेलं आहे. धरणात 39,614 क्युसेकनं पाणी येत आहे. कोयना धरणातील विसर्ग जैसे ते आहे. 6 दरवाजातून 30,000 तर पायथा वीजगृहातून दोन्हीही युनिटमधून 2,100 असं एकूण 32,100 क्युसेक वेगानं पाणी सोडलं जात आहे. यामुळे कोयना नदीची पाणी पातळी वाढलेलीच आहे. कोयना नगर इथं 57 तर नवजाला 89 आणि महाबळेश्वर इथं 105 मिलीमीटर पाऊस झालेला आहे.